वा, ऐकलत ना तो आवाज? होय, आज आपण बनवणार आहोत असा खमंग आणि गरमागरम बटाटा मसाला सँडविच. घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवा आणि मिळवा एकदम हॉटेलसारखी टेस्ट. चला तर मग सुरुवात करूया आजच्या स्वादिष्ट रेसिपी. तर सर्वात आधी आपण मसाला तयार करूयात. तर त्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते आपण सर्व काही तयार करून ठेवलेले आहेत. तर तर आज आपण बनवणार आहोत बटाटा सँडविच आणि त्यामध्ये जे स्टफिंग भरायचं आहे त्यासाठी बटाटा चटणी आपण बनवणार आहेत. ते बटाटा चटणी बनवण्यासाठी सुरुवातीला त्यासाठी लागणारे जे वाटण आहे ते बनवून घेणार आहेत. तर हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, लसूण घेतल्या आहेत आणि आलं घेतले आहेत. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर वाटण तयार झाले आहेत. आता आपण बनवून घेऊयात चटणी. जे आपल्याला ब्रेडमध्ये स्टफिंग बनवायचे आहे त्याची चटणी आपण बनवतोय. अगोदर आपण बटाटा चटणी बनवून घेऊयात. तर बटाटा चटणीसाठी हिरवा वाटाणासुद्धा मी सोलून घेतलेला आहे. आणि आता आपण अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि त्यानंतर कांदा आणि वाटाणा दोन्हीही आपण छान असा परतून घेऊयात. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये अजूनसुद्धा भाज्या घालू शकता, पण मी सिंपल अशीच बटाटा चटणी तयार करणार आहेत. तर बटाटा हातानेच असा स्मॅश मी करून घेणार आहेत. पूर्ण बटाटा जो आहे तो असा पूर्ण असा स्मॅश करून घ्यायचा आहे आणि नीट मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला चटणी तयार करायला सोपी जाईल. तर कांदा आणि वाटाणा छान असा परततोय तोपर्यंत आपण बटाटा सुद्धा हाताने स्मॅश करून घेतलेला आहेत आणि कांदा वाटाणासुद्धा छानसा परतला गेला आहे. तर त्यानंतर यामध्ये घातली आहेत हळद आणि हळदीनंतर आपण यामध्ये घालूयात बटाटा, स्मॅश करून घेतलेला बटाटा. तर आपल्याला चटणीसुद्धा यामध्ये घालायची आहे. तर मी अगोदर बटाटा जो आहे तो परतून घेणार आहेत आणि नंतरच तिखट यामध्ये घालणार आहे, कारण मला थोडेसे साईडला काढून घ्यायचे आहेत.
कमी तिखटाचं म्हणजे फिक्कं म्हणजे नुसतं न मिरची घालता साईडला मी काढून घेणार आहेत, म्हणून मिरची जी आहे ती नंतर मी वरनं टाकणार आहेत. तर आपण यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घेतलेले आहेत आणि ही चटणी जी आहे ती परतून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपण हे परतून घेतलेले आहेत. चटणी परतून झाल्यानंतर आपण यामध्ये घालूयात आपण जे लसूण, आलं आणि हिरवी मिरचीची पेस्ट केलेली ती मी यामध्ये घालून घेतलेली आहेत. आणि आता आपण ही मिक्स केली आहेत, कोथिंबीरसुद्धा मी टाकलेली आहेत. तर छान असे आपण यामध्ये मिक्स करून घेऊयात आणि चटणी टाकल्यानंतर आपण यावर मिक्स करून घेणार आहेत. तर आलं, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट आपण यामध्ये घातलेली आहेत आणि छान अशी चटणी परतून घेऊयात. आणि अशा प्रकारे ही बटाटा चटणी तयार झालेली आहे. तर बटाटा चटणी थंड होण्यासाठी साईडला ठेवूयात. तोपर्यंत आपण लागणारी जी पुदिनाची चटणी, हिरवी चटणी ती बनवून घेणार आहेत. तर त्यासाठी आपण कोथिंबीर घालायची आहेत. भरपूर अशी कोथिंबीर घातली आहेत, आलं घातले आहेत, लसूण घातले आहेत, लसणाच्या दोनच पाकळ्या घातल्या आहेत आणि हिरवी मिरची. आणि त्यानंतर आपण यामध्ये पुदिनासुद्धा घालणार आहेत. तर एकदम सिंपल अशी हिरवी चटणी आहे. तर पुदिना जर घातला तर याची टेस्ट खूपच छान अशी येते. त्यामुळे हिरवी चटणी तयार करताना याला पुदिना घालायचा आहे. तर बटाटा चटणीसाठी सुद्धा आपण पुदिना घातला तरी चालतो. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बटाटा चटणीमध्ये सुद्धा पुदिना घालू शकता. तर आपण ही हिरवी चटणी तयार करतोय आणि त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घातलेत. त्यानंतर आपण पाणीसुद्धा यामध्ये घालूयात. मस्त हिरवीगार चटणी ही तयार होणार आहे. तर पाणी घातलेत आणि आपण ही मिक्सरला चटणी तयार करून घेऊयात. आणि अशा पद्धतीने ही चटणी तयार झालेली आहे. आणि ही सुद्धा आपण एका वाटेमध्ये काढून घेऊयात. म्हणजे आपल्याला ब्रेडचे ज्यावेळेस आपण मसाला भरणार त्यावेळेस आपल्याला ती लावायची आहे, त्यावेळेस त्यामुळं आपण ही एका वाटीमध्ये काढून घेऊयात. तर मस्त अशी हिरवी चटणी झालेली आहे.
तोपर्यंत बटाटा चटणीसुद्धा आपली थंड होणार आहेत आणि हिरवी चटणीसुद्धा आपण छानशी तयार केली आहेत. तर टोमॅटो केचपसुद्धा आपण ब्रेडसाठी लावणार आहेत. तर हिरवी चटणी आणि ब्रेड अशी मी ठेवलेली आहेत आणि आपण यावर लावून घेऊयात मसाला. छान असा मसाला आपण यावर लावणार आहेत. तर सुरुवातीला चटणी लावून घेऊयात. तर जसं तिखट हवं असेल त्यानुसार तुम्ही ब्रेडला चटणी लावून घ्यायची. यापेक्षा कमी जरी लावली तरी चालेल. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर जास्त लावली तरी चालेल आणि कमी तिखट हवं असेल तर कमी लावली तरी चालेल. तर अशा पद्धतीने आपण यावर मसाला लावून घेतलेला आहे. म्हणजे हिरवी चटणी लावून घेतली तर एकीकडे टॅमॅटो जो केचप आहे सॉस तो आपण लावून घेतोय आणि यानंतर यावर घालूयात बटाटा चटणी. आपण जी तयार केलेली आहे बटाटा चटणी ती आपण छान एका ब्रेडवर लावून घेऊयात. ज्या साईडने आपण चटणी घातलेली आहे हिरवी त्यावरच आपण बटाटा चटणी लावून घेणार आहेत आणि मस्त असं त्याचं स्टफिंग बटाटा चटणीचं करून घेणार आहेत. तर यावर बटाटा चटणी आपल्याला लावायची आहेत. तर अशा प्रकारे सर्व ब्रेडला आपण हे टाकून घेऊयात आणि मस्त असं ब्रेडचं सुद्धा आपण स्टफिंग करून झालेलं आहेत आणि मस्त आपण टोस्टरमध्ये हे भाजून घेऊयात. आणि आता हे टोस्टरमध्ये ठेवायचे आहेत. तर एकावर एक आपण हे ब्रेड ठेवूयात आणि तेलसुद्धा मी वरनं लावून घेणार आहे. तर सुरुवातीला आपण टोस्टरला तेल लावूयात. तर मी टोस्टरला अशा प्रकारे तेल लावलेलं आहे आणि यानंतर हे जे ब्रेड आहेत आपण ते यावर ठेवूयात आणि वरूनसुद्धा ब्रेडला तेल लावून घेऊयात, म्हणजे मस्त अशी क्रिस्पी ब्रेड आपला होईल. तर मस्त तयार झाले. तर खालूनसुद्धा आपल्या दुसऱ्या ब्रेडला तेल होणार आहेत आणि ह्या ब्रेडलासुद्धा छान असं तेल लागणार आहे. तर आपण हे बंद करून घेऊयात आणि गॅसवर मस्त असं भाजून घेऊयात आणि छान अशी एक साईड झाली की दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून मी घेणार आहेत. तर गॅसवर ठेवून भाजून घेऊया.
आणि सोनेरी आणि कुरकुरीत होईपर्यंत रोस्ट करून घ्या. आणि छान असं दोन्ही साईडने आपण करून घेतलेले आहेत. आणि बघा किती सुंदर रंग आला आहे. कुरकुरीत ब्रेड आणि आतला गरम गरम मसाला. आणि आवाज ऐकून तुम्हाला कळत असेल की किती क्रिस्पी हा टोस्टर तयार झालेला आहे ब्रेडचा. तर बघा किती मस्त गरमागरम आणि सुंदर कलरसुद्धा सँडविचला आलेला आहे. आणि मस्त असं आपण कट करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता की किती छान असं टेक्स्चर याला आलेलं आहे. आणि दुसरासुद्धा सँडविच मी अशाच पद्धतीने तयार केला आहे आणि छान असा टोस्टरमध्ये आपण हा रोस्ट करून घेतलेला आहे. आणि वरनंसुद्धा तेल लावले, तर दोन्ही साईडने तेल लावून मस्त असा रोस्ट करून घ्यायचा आहे आणि छान असा झालेला आहे आणि कलरसुद्धा सुंदर असा आलेला आहे. तर नक्कीच अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. तर दोन सँडविच मी तुम्हाला करून दाखवलेले आहेत आणि असा मस्त आपण अलगद काढून घेऊयात. आणि हा सुद्धा अशाच प्रकारे मी तुम्हाला कापून दाखवते. दोन्हीही सँडविच अशाच पद्धतीने तयार झालेले आहेत. तर अशी होती आपली झटपट आणि स्वादिष्ट सँडविचची रेसिपी. आणि तुम्हीही अशी रेसिपी घरच्या घरी करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी वाटली. आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन टेस्टी रेसिपीसोबत. धन्यवाद.